तर अनामत रकमेचा शेरा दिला ही चूक झाली असं सांगण्यात येत आहे. अनामत रक्कम घेण्याची ही दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाची परंपरा अजिबात नाहीये. मात्र गुंतागुंतीच्या केसेससाठी आम्ही अनामत रक्कम ही घेतो आणि ती घेणं भाग आहे, डॉक्टर धनंजय केळकर यांनी यावेळी म्हटलेलं आहे. डॉक्टर केळकर यांचा वादग्रस्त मुद्द्यावर हा खुलासा आपण या पत्रकार परिषदेमध्ये पाहायला मिळाला.
डिपॉझिट फक्त हाय व्हॉल्यूमच्या पेशंट जे होते त्यांच्यामध्येच होते आणि तेही पेशंट गरीब असले तर घेत नव्हते, जे पेशंट भरू शकतात त्यांच्याकडनं घेत होते. आमच्याकडे डिपॉझिट मागायची पद्धत डॉक्टरांकडनं नाही आहे. हा आमचा ॲडमिशनचा पेपर आहे. त्या पेपरवर खर्चाचे अंदाजपत्रक असे लिहिलेलं आहे. हा छापील पेपर प्रत्येक रुग्णाला हा दिला जातो. हा भिसेंना नाही, every single patients get this paper. Doctor याच्यावर लिहितात पेशंटचं नाव, त्याला कोण डॉक्टर ऑपरेट करणार आहेत, शस्त्रक्रिया करणार आहेत का नाही करणार आहेत, खर्च किती होईल. डिपॉझिट लिहायची पद्धतच नाही आहे. परंतु काही कारणांनी त्या दिवशी राहू केतू काय डोक्यात आला, डॉक्टरांनी एक चौकोन करून त्याच्यामध्ये 10 लाख डिपॉझिट लिहिलं आहे.